नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे पाडवा आणि पाडव्याच्या निमित्ताने आज आमच्या इथे आम्ही हे नवीन गिफ्ट आणलेलं आहे, जे आहे TV.
इकडे पहा.
तुम्ही पाहू शकता समोर हा आहे TV आणि हा आम्ही TV book केलेला आहे आणि ह्याचा घरी आल्यानंतरचा व्हिडिओ तुम्ही पाहालच. इथे पाहू शकता TV आमचा घरी आलेला आहे आणि पाडव्याच्या दिवशी संध्याकाळी येणार होता, पण तो दुसऱ्या दिवशी आला, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, कारण खूप त्यांना पण म्हणजे असं होतं, ते पोचवायची सोय नव्हती त्यांच्याकडे एवढे सगळ्यांचं, त्यामुळं आमचा काही लगेच आला नाही. आता हा दुसऱ्या दिवशी TV आलेला आहे बुधवारी आणि मी बुधवारीच हा व्हिडिओ एडिट करून टाकत आहे. तुम्ही पाहू शकता कसा TV आहे. आता हा ओपन करून देणार आहेत, म्हणजे कसं चालू करून दाखवणार आहेत आणि त्यानंतर ना मी लगेच लावणार तर नाही आहे, पण आधी आपण पाहूया कसा दिसतो, कसा आहे. तिथं खूप सारे TV होते, तिथं पाहिला आपण. आता घरी वैयक्तिक असा पाहूया आणि तुम्हाला पण दाखवते. पाडव्याचं गिफ्ट कसं आहे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कसं वाटलं? आम्हाला तर खूप आवडलं आहे. मस्त असा TV आणलेला आहे आणि आत्ताचे जे नवीन TV आहे त्याच्यावरती आपण यूट्यूब वगैरे सगळं पाहू शकतो, ज्यामुळे मी तुमचे चॅनल किंवा माझे चॅनल इथं आता TVवरती पाहू शकेल, ना की मोबाईलवरतीच फक्त पाहायचे अगोदर. आता मी इथं TVवरती पण पाहू शकेल, त्यामुळं मला तर खूप आनंद झालेला आहे. तुम्ही पण कमेंट करून सांगा आणि आता कसा आहे TV ते तुम्ही पहा. आणि मध्येच इथं हे जे TVचं साहित्य आलेलं, म्हणजे ते थर्मास वगैरे, ते पाहून मला असं म्हणजे आनंद वाटला की बाबा किती छान आहे हे, कारण की आपण गणपतीत नाही का डेकोरेशन वगैरे करतो, तर त्यासाठी मी इथं खेळत बसले आणि मिस्टरांनी माझं शूट पण केलं. इथे पाहू शकता, मला असं वाटलं, मी यांना म्हणत होते की गणपतीला डेकोरेशनला छान होईल नाही. मागं ये, मागं ये. इकडे ये, इकडे ये माझ्या. इथं जा.
इकडून चांगलं दिसत होतं ग.
सांग की त्यांना सरकारला.
इकडून दिसतंय की.
आजकल के बच्चे ना 24 घंटे फोन पे ही लगे रहते हैं।
अरे सर, टाटा IPL का असली मजा सिर्फ जियो सिनेमा पे है।
और जियो सिनेमा का यही मजा बड़ी स्क्रीन पे दिला दूं तो?
तिथं पूर्ण दिसतंय.
जियो सिनेमा टीवी पे भी?
हे बघ.
अरे सर,
हाँ, कभी।
करा का बंद, बस तेवढंच.